आज आपण आहे ना नवरात्रीच्या उपवासासाठी अतिशय छान असा कुरकुरीत डोसा बनवणार आहे. तर त्यासाठी आपण पिठाचा वापर केला नाही किंवा दह्याचा वापर केला नाही, अगदी साधा सिंपल पद्धतीने घरात असलेल्या साहित्यामध्ये आपण हा डोसा बनवणार आहे. तर बघू शकता तुम्ही, कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी ना मी एक वाटी भगर घेतले. भगर तर आपल्याकडे सगळ्यांकडे उपलब्ध असतेच आणि एक वाटी भगरीसाठी ना त्याच वाटीने ना अर्धी वाटी शाबू तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही लहान मोठ्या प्रमाणात कोणतीही वाटी घ्या, त्या वाटीने एक वाटी भगर आणि अर्धी वाटी शाबू तांदूळ घ्यायचा, म्हणजे ना हा डोसा खूप छान होतो. अगदी चिकट पण होत नाही, एकदम मोकळा पण होत नाही, अगदी छान परफेक्ट असा डोसा आहे ना आपला तयार होतो. तर हे आपण जे एक वाटी भगर आणि शाबू तांदूळ घेतले ना ते 2-3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्या पहिल्यांदाच. तुम्ही बघू शकता असं ना पाण्याने मी चांगलं हाताने चोळून घेतले आणि आता ह्याला 2-3 पाण्याने मी चांगलं स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना हे बघू शकता भिजायसाठी आपल्याला पाणी ओतायचे. आता शाबू तांदूळ भगर बुडून आहे ना थोडंसं वरती पाणी राहीपर्यंत पाणी ओतून आहे ना आपल्याला हा भगर शाबू तांदूळ आहे ना अर्धा तास भिजायला ठेवायचे. तर याला अर्धा तास भिजून देते, तोपर्यंत आपण आहे ना डोशाबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी तयार करूया. तर ती बटाट्याची भाजी तयार करण्यासाठी ना मी 4-5 बटाटे उकडून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या कमी जास्त प्रमाणात बटाटे उकडून घ्या आणि बटाटे जास्त गाळ उकडून घ्यायचं नाही. त्यासाठी काय करायचं, असे अख्खेच बटाटे कुकरला लावायचे, कापून घ्यायचे नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी शिरत नाही आणि बटाटे पण असे जास्त गाळ उकडले जात नाही. तर मग अख्खे बटाटे असे कुकरमध्ये लावायचे, थोडंसं खाली पाणी ओतायचं आणि 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊन असं बटाटे मी उकडून घेतले. आता याचे बारीक असे काप करून घेऊया. आणि तिखटासाठी हिरव्या मिरच्या मी इथं वापरलेल्या आहेत. कढईमध्ये तेल टाकले, बटाट्याच्या प्रमाणात तेल टाका. तुम्हाला जर इथे उपवासासाठी तूप आवडत असेल तर तूप पण टाकलं तरी चालेल. मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये आता ही मिरचीचा ठेचा करून टाकलेला आहे. तर तुम्ही इथे उपवासासाठी जिरे वापरत असाल तर जिरे टाकले तरी चालते, परंतु आमच्याकडे म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये ना उपवासासाठी जास्त करून जिरे कोथिंबीर चालत नाही, त्यामुळं मी इथे जिरे वापरलेले नाहीयेत. तर नुसतं तेलामध्ये अशी मिरचीचा ठेचा परतून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये ना आपण हे बटाटा टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर उपवासाचं बटाटा बनवण्यासाठी ना आपल्याला जास्त काही मसाले वगैरे काही तिखट वापरायचं नाही. तर तुमच्याकडे जर उपवासाचं लाल तिखट असेल ना तेही तुम्ही इथे वापरलं तरी चालेल, परंतु जर उपलब्ध नसेल ना लाल तिखट आपलं उपवासाचं तर हिरवी मिरची वापरली तरी पण चालते. तर हिरवी मिरची चांगली तेलामध्ये परतून घेतली, त्याच्यामध्ये आपल्याला चिरलेला बटाटा टाकलेला आहे. तर मीठ टाकायचे चवीनुसार आपल्या बटाट्याच्या आणि हे बटाटे ना झाकण ठेवून चांगलं असं परतून घ्यायचं आपण.
तर बघू शकता मीठ टाकले चवीनुसार आणि 2-3 वेळा झाकण ठेवून आहे ना आपल्याला बटाटा चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, बटाटा चांगलं उकडलं गेलेलं त्याच्यामध्ये मीठ वगैरे मिक्स होतं आणि त्या बटाट्याला ना एक छान असा टेस्ट पण येते आणि कुरकुरीत पण थोडंसं बटाटा होतं. आता इथे ना मी बटाटा आपलं चांगलं टेस्ट लागण्यासाठी अजून एक टाकलं आहे, ते म्हणजे शेंगदाण्याचा कूट. तर असा मोठा थोडा शेंगदाण्याचा कूट कुटलेला आहे, उपवासासाठी आपल्याकडे असतोच तो ना याच्यामध्ये मी मिक्स केलेला आहे. शेंगदाण्याचा कूट टाकून आहे ना बटाटा असं चांगलं हलवून घ्यायचं आहे, अजून एकदा झाकण ठेवायचं आणि आपलं हे उपवासाचं बटाटा आता तयार झालेला आहे. तर आता सगळीकडे शारदीय नवरात्र उत्सव सुरू झालेले आहेत. आपण रोज तीच भगर साबुदाणा खाऊन आपल्याला कंटाळा येतो आणि मग आपल्याला 9 दिवसाचे उपवास असतात, तर काहीतरी असं पोटभरीचा एखादा पदार्थ खाल्ला म्हणजे कसं आपलं पोट पण भरतं आणि आपली शरीराला थकवा पण येत नाही. त्यामुळे ना जर तुम्ही असे कुरकुरीत साबुदाण्याचे असे डोसे बनवले तर हा एक पोटभरीचा चांगला पदार्थ पण आहे. तर अर्धा तास झालेला आहे, बघू शकता आपलं साबुदाणा आणि भगर चांगले भिजून तयार आहेत. साबुदाणा पण चांगला फुललेला आहे, भगर पण भिजलेली आहे. आता आपल्याला ह्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. तर यातला निम्मा साबुदाणा भगर मी ना मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आणि याच्यामध्ये जे भिजायला पाणी टाकलं होतं ना तेच आपल्याला बारीक करताना इथं वापरायचे. तर त्या बारीक करताना त्याच्यामध्येच आपण चवीनुसार मीठ टाकायचे. तुम्ही ज्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे ना त्याच्यापुरतंच मीठ टाका, सगळ्याच एकदम टाकू नका. भांड्यामध्ये जेवढा साबुदाणा भगर घेतलाय त्याच्यापुरतंच चवीनुसार मीठ टाका. तुमच्या आवडीनुसार त्याच्यात मिरची टाका, तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट लागतं. आणि इथे मी टाकलेला आहे तो म्हणजे शेंगदाण्याचा कूट 1 चमचा भरून. तर तुम्हाला इथे अख्खे शेंगदाणे वापरायचे असतील तर अख्खे भाजलेले शेंगदाणे पण तुम्ही टाकू शकता, बारीक करून घेऊ शकता. परंतु आपल्याला पटकन असं बनवायचं असेल ना तर घरात आपला शेंगदाण्याचा कूट केलेला असतोच ना, तो 1 चमचा टाकायचा आणि त्यात आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर आपण शाबूत तांदूळ पाणी जे भिजायला पाणी टाकलं होतं ना तेच पाणी इथे वापरायचं. त्यामुळेच मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं शाबूत तांदूळ धुतानाच 2-3 पाण्याने चांगला स्वच्छ धुवा आणि जे भिजायला टाकलेलं जे पाणी आहे ते आपल्याला इथे बारीक करायला वापरायला येतं. बघू शकता तुम्ही बारीक करून घेतले, असं बारीक करून घ्यायचे. जर तुम्हाला इथं घट्ट वाटत असेल ना तर यातलंच असं पाणी वापरायचं आणि बारीक बारीक करून घ्यायचं मिश्रण. कारण हे बारीक करताना कसं शाबूत तांदूळ भिजलेला असतो ना तो पटकन बारीक होत नाही, याला पाणीच लागतं बारीक व्हायला. त्यामुळे जास्त पण घट्ट असं ठेवून बारीक करायचं नाही, कारण डोसे करायला आपल्याला पीठ कसं थोडं असं सरभरीतच करायचे, पातळच करावं लागतं ना, त्यामुळे पाणी टाकत टाकत असं बारीक करून घ्यायचं. आता पहिलं मिश्रण बारीक झाले बघू शकता, दुसरं आता राहिलेलं मी हे घेतलेलं आहे, याच्यामध्ये मीठ मिरची आणि शेंगदाण्याचा कूट टाकलाय. तुम्ही जर जिरे खात असताना तर इथे जिरे पण वापरा. काही ठिकाणी कोथिंबीर जिरे उपवासाला चालते, त्यामुळे ते टाकलं तरी पण चालेल, परंतु आमच्याकडे उपवासाला जिरे कोथिंबीर चालत नाही, त्यामुळे मी इथे टाकलेली नाहीये. तर असं पीठ सगळं बारीक करून घेतलंय. बघू शकता असं आपल्याला आहे ना डोशासाठी पीठ करून घ्यायचंय. आता मिक्सरचं भांड्यामध्ये पाणी टाकून थोडं मी चांगलं त्यातलं पण काढून घेतलेलं आहे सगळं मिश्रण. आणि असं बघू शकता अशी क्वांटिटी आपल्याला ना याची पिठाची ठेवायची, म्हणजे डोसे छान होतात. तुम्ही जर जास्त पातळ केलं ना तर तव्यावर टाकलं तडतडीत असं उडतं, त्यामुळे जास्त पातळ पण पीठ करायचं नाही. डोशाचा तवा ठेवायचा आहे आपण, त्याला चांगलं असं तेल लावून घ्यायचं म्हणजे चिटकत नाही. आणि तवा चांगला तापल्यानंतरच आपल्याला याच्यावरती डोसा टाकायचा. जर तुम्ही गार तवा असताना टाकला ना तर हा डोसा पण नीट होणार नाही आणि सगळा तव्याला पण चिटकून बसू शकतो. शाबूत तांदूळ कसा चिकट असतो त्यामुळं. तर तवा चांगला असा गरम झालेला आहे आणि बघू शकता असं मी 2 चमचे पीठ टाकून असं चमच्याने हलवून घेते. पसरून घेतलेला आहे डोसा, एकदम छान असा डोसा आपला पसरला गेलेला आहे. तडतड पण जास्त उडलेलं नाहीये, म्हणजे आपलं हे पीठ आहे ना योग्य असं प्रमाणात झालेलं आहे. म्हणजे आपलं भगर आणि शाबूस तांदळाचं प्रमाण पण योग्य आहे. 1 वाटी भगरीसाठी अर्धी वाटी शाबूस तांदूळ टाकलेले आहेत. तर झाकण ठेवायचं त्याच्यावर, म्हणजे कसं ते वाफून निघतंय चांगलं आणि डोसा पण खालून असं लगेच सुट्टा होतो. त्यामुळे 2 मिनिटं असं झाकण ठेवायचं आणि नंतर लगेच डोसा उलटून बघायचा. बघू शकता किती छान जाळीदार असा आपला हा डोसा तयार झालेला आहे एकदम. तुम्हाला जर कुरकुरीत डोसा बनवायचा असेल तर तुम्ही असं शेकून घ्या दोन्ही साईडने, आणि जर मऊ डोसा हवा असेल ना तर असं एक उलटल्यानंतर लगेच खालून 2 मिनिटात शेकला की काढून घ्यायचा, म्हणजे हा डोसा मऊ राहतो. कुरकुरीत पाहिजे असेल तर असं दोन्ही साईडने चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे तो कुरकुरीत डोसा होतो. तर अजिबात चिकट न होता किंवा दातांना न चिकटणारा असा हा कुरकुरीत असा उपवासाचा डोसा आपला तयार झालेला आहे. बघू शकता मी हा कुरकुरीत बनवलाय. असा दोन्ही साईडने चांगला भाजून घेतलेला आहे मी हा डोसा आणि एकदम जाळीदार असा हा डोसा उपवासाचा तयार आहे. रोज ते शाबू तांदूळ भगर खाऊन आपल्याला आहे ना 9 दिवस उपवासात रोज तेच तेच नको वाटतं. तर एक टाइमाला अशी जर एकदम भगर आणि शाबू तांदूळ अर्धा तास तुम्ही भिजवून ठेवला तर असे एकदम छान असे पोटभरीचा आपल्या एका वेळेचा फराळ पण तयार होतो. आणि याला आपल्याला कोणतंही पीठ वापरावं लागत नाही, त्यामुळे पीठ दळून आणण्याची गरज नाहीये किंवा का दह्याची गरज नाहीये, भिजवून ठेवण्याची गरज नाहीये. फक्त घरामध्ये शाबू तांदूळ जे भगर असतं त्याला अर्धा तास पाण्यामध्ये ठेवायचं, मिक्सरला बारीक करून घेतले की आपले छान असे डोसे तयार आहेत. बघू शकता पहिला डोसा आपला तयार झालेला आहे. आता दुसरा डोसा पण तुम्हाला दाखवते मी. तवा चांगला गरम झालेला आहे, तेल लावून घेतलंय थोडं, पुन्हा असा डोसा पसरून घ्यायचा. छान असा डोसा पसरला जातोय, कुठेही चिटकत नाहीये किंवा तुटत नाहीये. छान तुम्हाला पाहिजे तेवढा पातळ तो पसरला जातोय. इथे बटाट्याची आपली ही भाजी पण किती छान झाली आहे बघा उपवासाची. असे बटाट्याची भाजी आणि उपवासाचा डोसा तुम्ही एक दिवस उपवासाला करून नक्की खाऊ शकता. नक्की ट्राय करा. Thank you.